गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा.
नमस्कार, KUNBI KOKAN चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि गणेश उत्सव सगळीकडे जल्लोषमध्ये चालू आहे. आज पाचवा दिवस आहे आणि पाच दिवसाच्या गणपती बाप्पांचं आज विसर्जन आहे. कोणार्क गार्डन चिंध्रण पनवेल या ठिकाणी बरेचसे आमचे घरगुती गणपती आहेत आमच्या सोसायटीमधील, त्यांचं आज विसर्जन होणार आहे. त्याचबरोबर चिंध्रण गावामधले सुद्धा गणपतींचं आज विसर्जन होणार आहे. सर्व विसर्जन होताना आपण मिरवणूक या ठिकाणी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. खूप मजा येणार आहे, धमाल असणार आहे. बऱ्याचशा गावातल्या ज्या मोठ्या मोठ्या मूर्त्या आहेत त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला भेटणार आहेत घरगुती गणपतींच्या. दरवर्षी आपण गेल्या वर्षाचा सुद्धा व्हिडिओ या ठिकाणी टाकलेला आहे. KUNBI KOKAN हा चॅनल आपल्याला कोकणातील बऱ्याचशा गोष्टी आणि या ठिकाणी कोकणामधील वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रमसुद्धा आपल्याला बघायला भेटणार आहेत. तर KUNBI KOKAN channel आपण जर का सबस्क्राईब केला नसेल, सर्वप्रथम सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला सर्व व्हिडिओज बघायला भेटणार आहेत. तर आपण आता जातोय नदीवरती आणि नदीवरती जाता जाता आमच्या सोसायटीमधले गणपती आहेत त्यांच्याबरोबर आपण जाणार आहोत. सर्व व्हिडिओ आपण दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद, धन्यवाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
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 गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. लवकर या.
कापूर एवढा आणलाय.
चालला ना अरे ह्या आरती चले आरती घे.
दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. तू गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा मुख शोभतो बरा पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय. मधु पितांबर वंदना सर्व सुंदर वक्रतुंड त्रिनयना आश्रमाचे पाठवावे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. ब्रह्मांड माळा विषय कंठी काळ त्रिनेत्री जाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते जल निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय. गौरा भोळा नेहमी विशाळा अर्धांगी पार्वती सुवर्णाच्या माळा
विभूतीचे उदण शितकंठ निळा ऐसा शंकर शोभे उन्मावे लाळा.
ऐसा शंकर शोभे
जय देव जय देव जय श्री शंकरा
स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर जय देव जय.
गौरा. देवी दैत्य सागर मंथन
मंथन केले त्यामध्ये अवचित हळहळू तेथे आसुरपणे प्रसन्न केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय स्वामी.
श्री शंकरा
रघुपती रामदासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू पावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. तुझा विस विटवरी उभा स्वामी रखुमाई श्री शोभा.
जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा.
रखुमाई वल्लभा हरीचा वल्लभा पावे जीवलोभा जय देव.
गळा कंठे.
मोरया.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी सर्वदा
तुझे कारवी मोरया मोरया. पाण्यात चप्पल नाही घालत.
ए थांब, अरे साईडला.
गाडीत मुकुट शोभा तो
दुर्गे दुर्घटवारी तुझवी संसारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देवी जय महिषासुरवर्धिनी ओ महिषासुरवर्धिनी हा ना तो वाला. अरे
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
असू दे, असू दे, मी घेतो नंतर, मी घेतो.
काय आहे? काय आहे?
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती गेले गावाला, गणपती गेले गावाला. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
ए सावकाशा, ते स्लीपर होते इथं दगडावरून.
हळूहळू न्या.
सावकाश जाऊ द्या इथं, स्ली स्लिपिंग आहे ते.